नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे बचत का करावी. आपण पैसे कमवतो पण बचत कोण करतो? बचत म्हणजे काय आणि बचत करण्याची गरज काय आहे, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, साध्या सोप्या सरळ भाषेत, आपल्या दैनिक उदाहरणासह. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचं आर्थिक आयुष्य बदलण्यासाठी एक पाऊल पुढे टाका. तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, बचत म्हणजे काय? पैसे साठवणे? बचत करणे म्हणजे पैसे साठवणेही नव्हे आणि खर्च न करणेही नव्हे, तर उपयोगी खर्च करून उरलेले पैसे बाजूला ठेवणे म्हणजे बचत होय किंवा बचत करणे होय. आपणाला महिन्यातून एकदा पगार मिळतो, पहिल्यांदा बचत करायची, मग खर्च करायचा, म्हणजे तुमची बचत वाढेल. आज बचत करणं का गरजेचं आहे? आपत्कालीन गरजेसाठी. म्हणजेच काय, आपल्याला कधीही आजारपण येऊ शकतं, कधीही आपला जॉब जाऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये बचतच उपयोगी पडते, म्हणून बचत करणं उपयुक्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी ध्येय ठेवलेलं असतं, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी सुद्धा बचत गरजेची असते. मग त्यामध्ये उच्च शिक्षण घेणं असेल, नवीन गाडी घेणं असेल, नवीन शेती विकत घेणं असेल, अशा प्रकारचं कोणतंही ध्येय जर आपण ठेवलं असेल आणि ते जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला हीच बचत गरजेची पडते, म्हणून बचत करणं महत्वाचं आहे. कर्ज टाळण्यासाठी सुद्धा हीच बचत आपल्याला उपयोगी पडते. समजा आपण ठरवलं आहे की आपण एक चांगलं छान असं घर बांधायचं आहे, परंतु ते घर बांधण्यासाठी जर आपण बचत केली नाही तर आपल्याला कर्ज घ्यावं लागेल. परंतु तीच जर आपण बचत केली तर घर आपण सहजपणे बांधू शकतो. म्हणजे कर्ज टाळण्यासाठी सुद्धा हीच बचत उपयुक्त ठरते. रोजच्या जीवनामध्ये बचत कशी करावी? तर महिन्याच्या सुरुवातीला प्रथम आपण बजेट तयार करावं. आपला खर्च कुठे करायचा आहे, कुठे नाही करायचं हे आपण बजेटमध्ये लिहू शकतो आणि त्यानुसार आपण खर्च करू शकतो. म्हणजेच काय होईल, जो आवश्यक खर्च आहे तेवढाच केला जाईल. म्हणून रोजच्या जीवनामध्ये जर आपल्याला बचत करायची असेल तर महिन्याच्या सुरुवातीला आपण बजेट प्लॅन तयार केला पाहिजे आणि तो पूर्ण महिनाभर वापरला पाहिजे आणि त्यानुसार पैशाचं नियोजन करून त्यानुसार जर आपण सर्व गोष्टीसाठी जर खर्च केला तर नक्की आपली बचत होईल.
रोजच्या जीवनात बचत करण्याचा दुसरा नियम आहे 30 दिवसाचा नियम. आपण या नियमाला 30 दिवसाचा नियम का म्हणतो? कारण जर आपल्याला मोठी गुंतवणूक जर करायची असेल तर आपण 30 दिवस थांबणं गरजेचं आहे, त्यावरती विचार करणं गरजेचं आहे. आपण जर ही गुंतवणूक जर केली तर त्यामधून आपले फायदे काय होणार आहेत, तोटे काय होणार आहेत, खरंच ती गोष्ट आपल्याला गरजेची आहे का, यावर दिवसाचा नियम वापरणं गरजेचं आहे. खरंच 30 दिवस थांबून जर आपल्याला वाटत असेल की एखादी गोष्ट घ्यावी तरच आपण ती वस्तू खरेदी करावी किंवा एखादी गोष्ट घ्यावी. म्हणून हा 30 दिवसाचा नियम देखील हा उपयुक्त आहे. रोज आपल्याला बचत करत असेल हा नियम देखील पाळला पाहिजे की मजेसाठी खर्च करावा, परंतु त्यामध्ये काही मर्यादा असाव्यात. हा देखील जर नियम वापरला तरी सुद्धा रोज आपली बचत होईल. आपण जर रोज बचत केली तर काय फायदे होणार आहे? आपण जर बचत केली तर आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य मिळणार आहे. म्हणजेच काय की कोणताही निर्णय घ्यायचा आहे किंवा कोणतीही गोष्ट खरेदी करायची आहे तर त्यासाठी आपल्याला दुसऱ्यावरती अवलंबून राहावं लागणार नाही. तर आपण त्या बचतीचा उपयोग करून आपण ती गोष्ट खरेदी करू शकतो किंवा कोणताही निर्णय घेऊ शकतो. म्हणून बचत करणं फायद्याचं आहे. रिटायरमेंट नंतरचं आयुष्य जर आपल्याला चांगल्या प्रकारे जगायचं असेल तर आपल्याला बचत करणं महत्वाचं आहे. कारण जर आपण पूर्ण आयुष्यामध्ये बचत केली असेल आणि रिटायरमेंट नंतरच्या आयुष्यामध्ये जर ती बचत वापरली तर आपण सहजपणे आनंदी जीवन जगू शकतो. आपल्याला पाहिजे त्या सुविधा, सुख सुविधा आपण उपभोगू शकतो. म्हणून आयुष्यात बचत करणं महत्वाचं आहे. आपल्याकडे जर बचत असेल तर आपण प्रत्येक क्षणाला समोर जाण्याचं धाडस आपल्यामध्ये निर्माण होतं, कारण आपल्या पाठीशी बचत असते. म्हणून बचत करणं फायद्याचं आहे. आपल्याजवळ जर बचत असेल तर आपण इतरांना मदतही करू शकतो, समाजसेवाही करू शकतो. त्यामुळं बचत करणं महत्वाचं आहे. जर आपल्याला इतरांना मदत करायची असेल आणि जर आपल्याकडे बचत नसेल, आपण कशामधून मदत करणार? म्हणून जर दुसऱ्याला मदत करण्यासाठी देखील हीच बचत उपयोगी पडते. म्हणून बचत करणं फायद्याचं आहे. आणि आपल्याला रोज थोडी थोडी जर बचत करायची असेल तर त्यासाठी आधी आपण आपली मानसिकता बदलणं गरजेचं आहे, तेव्हाच ते बचत होऊ शकते. मी पैसे जास्त कमवेन आणि मग बचत करेन हा निर्णय चुकीचा आहे. कारण तुम्ही कितीही पैसे कमवा, तो पैसा आपल्याला आयुष्यात कमीच पडतो. जर तुम्ही असं म्हणत असाल की मी पैसे कमवेन आणि मग बचत करेन तर ते शक्य नाही, ते योग्य नाही. म्हणून आजपासूनच मी बचत करणार ही मानसिकता आपण तयार करणं गरजेचं आहे. बचत ही सवय आहे, म्हणून ती सवय आपल्याला लावणं महत्वाचं आहे. जर आपण बचत करण्याची जर सवय लावली तर आपल्याला सांगावं लागणार नाही की आज बचत कर, उद्या बचत कर. तो माणूस न सांगता बचत करेल.
बचत करण्यासाठी सातत्य महत्वाचं आहे. जर आपण 1000 रुपये कमवले तर त्यामधील 100 रुपये बाजूला काढून ठेवणं गरजेचं आहे. 10,000 रुपये कमवले तर 1000 रुपये बाजूला काढून ठेवणं गरजेचं आहे. 1 लाख रुपये जर तुम्ही कमवत असाल तर 10,000 रुपयाची आपण बचत करणं महत्वाचं आहे, कारण हीच बचत आपल्याला वेगळ्या गोष्टीसाठी उपयुक्त होणार आहे. तुम्ही कितीही श्रीमंत असाल किंवा कितीही गरीब असाल, पण बचत करणारा माणूस कधीच दिवाळखोर राहत नाही. तर मित्रांनो, आजपासून तुम्ही बचत करताय ना ते कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच स्मार्ट पैसा आणि आर्थिक शिक्षणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. म्हणून पैशाचे गणित या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.